Pune Lok Sabha, Baramati Lok Sabha आणि शिरूर लोकसभा या उमेदवारांचे फॉर्म भरण्याच्या निमित्ताने जो अथांग जनसागर त्या ठिकाणी जमलेला होता, त्या सगळ्यांच्या मनात प्रचंड चीड होती की काचा काचा मतदान करा तरच तुम्हाला निधी दिला जाईल, अन्यथा मी निधीसाठी हात आखडून ठेवेल. होती ईडीच्या माध्यमातून नेत्यांना छळ छळण्याची, ती चीड होती महागाईची, ती चीड होती बेरोजगारीची, ती चीड होती पंधरा लाख का पाठवले नाही याची, ती चीड होती इथल्या लोकांचं शोषण होतंय. त्या सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय भीम, जय संविधान. मी आज Pune जिल्ह्यातील लोकसभा उमेदवार, मग ते Pune Lok Sabha असेल, शिरूर लोकसभा असेल किंवा बारामती लोकसभा असेल, अर्थात मावळ लोकसभा सुद्धा आहे, परंतु त्यांनी इकडे फॉर्म भरायची त्यांची आज तारीख नव्हती. पण या तीन लोकसभा मतदारसंघाची, अर्थात सुप्रिया सुळे असतील, डॉक्टर अमोल कोल्हे असतील किंवा रवी धंगेकर असतील, संभाजी ब्रिगेडचा एक प्रवक्ता म्हणून, एक लोकप्रतिनिधींचा, एक भारताच्या लोकशाहीचा एक आधारभूत कार्यकर्ता म्हणून माझं आज कर्तव्य होतं की त्या महाविकास आघाडीच्या सभेला जाणं किंवा तिथं फॉर्म भरायला आपण उपस्थित असणं. म्हणून संभाजी ब्रिगेडचे Pune शहरातील आम्ही सगळे पदाधिकारी गेलो होतो. मी एक गोष्ट नोटीस केली आणि मला ती आपल्याशी शेअर करावीशी वाटली, ते बोलणं गरजेचं होतं म्हणून मी आपल्या समोर आलो. ज्या पद्धतीचा लोकांचा उत्साह होता सभेची, ज्या पद्धतीनं माननीय अरविंद शिंदे साहेब असतील, प्रशांत जगताप साहेब असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख गणेश थरकुडे साहेब असतील, यांनी ज्या पद्धतीचं उत्तम नियोजन केलं होतं आणि सभा माननीय शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार होती, तसं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, बाळासाहेब थोरात साहेब, विश्वजित कदम, मग सुषमा अंधारे, शिवसेनेचे Pune जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सचिन अहिर आणि मग त्यांचे सगळे सहकारी, बरीच बडी बडी नेते मंडळी होती, लोकप्रतिनिधी होती. मी तिथं भूमिका सुद्धा मांडली की आधुनिक हिटलर जो बसलाय तिकडं दिल्लीमध्ये, तो ईडीच्या किंवा वेगळ्या वेगळ्या केंद्रीय यंत्रणेच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला, देशातल्या जनतेला छळण्याचं काम करतायत. महाराष्ट्रातले जे प्रमुख प्रश्न आहेत, मग चांगल्या शिक्षणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, उद्योग व्यवसायांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, आज स्पोर्टमधल्या मुली देशासमोर येऊन त्या ठिकाणी रडतायत, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्याला त्या ठिकाणी सरकार पाठीशी घालतंय. सरकार फक्त अन्याय अत्याचार करणाऱ्यांना, गुंडांनाच पाठीशी घालत नाही, तर सरकार भ्रष्टाचारांना सुद्धा म्हणजे सोबत घेतंय आणि त्यांना पाठीशी घालतंय. हा मुद्दा प्रामुख्याने तिथं मांडण्याचा प्रयत्न केला. हजारो लोक त्या सभेला होती. मला एक गोष्ट त्या ठिकाणी लक्षात आली, ज्यावेळेस प्रत्येक उमेदवार येत होते, धंगेकर आले, लोक मोठमोठ्याने त्या ठिकाणी घोषणा देत होते. सुप्रिया सुळे आले, लोक प्रचंड घोषणा देत होते. डॉक्टर अमोल कोल्हे आले, जय जिजाऊ जय शिवराय च्या घोषणा देत होते. लोक सर्वसामान्य लोक जास्त होते. पक्षाचे कार्यकर्ते तर त्यांचा नैतिक जबाबदारी, कर्तव्य ते तर हजर होतेच होते, पण सामान्य लोक ज्या ज्या पद्धतीनं एकत्र आलेले होते ही फार जमेची बाजू होती. मला एक विश्वास नक्कीच आहे, या देशामध्ये सत्ताधारी केंद्र असतील किंवा राज्य असेल, ज्या पद्धतीनं सूड भावनेने छळता इथल्या देशातल्या लोकांना. आत्ताच मी बातमी वाचली की ती अभिनेत्री शिल्पा शेट्टी आहे, तिचा न नवरा जो आहे कुंद्रा, त्याची ईडीनं संपत्ती आज जप्त केली. कदाचित ते नंतर रिलीज होते ही गोष्ट वेगळी, पण जिथं जिथं माल आहे आणि इलेक्शन आलंय मग त्या सगळ्यांना टार्गेट करून माल गोळा करण्याचं काम होतंय. पण मी त्या सभेमध्ये ज्यावेळेस इतर लोकांची भाषणं ऐकली, नेत्यांची भाषणं शेवटी झाली, माझ्यासारख्या अगोदर कार्यकर्त्यांची भाषणं तिथं झाली. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी संभाजी ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत मनोज आखरे साहेब, महासचिव सौरभ खेडेकर यांच्या सूचनेनुसार संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा सुद्धा दिला. पण तिथल्या लोकांची इच्छा आहे, महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा आहे, देशातल्या लोकांची इच्छा आहे की आता सत्ता बदल झाला पाहिजे. सर्वसामान्याचं, गोरगरिबांचं, हक्काचं आणि खास करून सगळ्यांचा विचार करणारं सरकार अपेक्षित आहे. हुकुमशाही सरकार नकोय. आणि तिसऱ्यांदा ज्यांना बसायचंय, चारशे पार ज्यांना करायचे, त्यांचा हेतू कसा आहे? त्यांचा हेतू अत्यंत भयानक आहे, अत्यंत म्हणजे छळ करणारा म्हणणार नाही, परंतु शोषण करणार आहे. अशा हेतूच्या माणसांना परत निवडून द्यायचं की सर्वसामान्य माणसाला निवडून द्यायचं, हा आता विचार करणं गरजेचं. आणि लोकांची इच्छा अशी होती, म्हणजे मी का सभेतली तुम्हाला ते सगळे व्हिज्युअल्स किंवा लाईव्ह केलं नाही, कारण मला ते सगळं पाहायचं होतं. आणि महाविकास आघाडी म्हणून किंवा सगळ्या पक्षांची पहिलीच सभा होती ज्याला मी उपस्थित, मागे विधानसभेला कसबा पदवीधरच्या म्हणजे कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या, चुकून प पदवीधर आला, पोटनिवडणुकीच्या आदित्य ठाकरेंच्या सभेला होतो मी शिवसेनेच्या, तिथंही भूमिका त्यावेळेस मांडण्याचा प्रयत्न केला, आज सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला. पण मला एक गोष्ट जाणवली, ज्यावेळेस देशामध्ये असंतोष असतो त्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या मनातली खदखद जर समोरचा व्यक्ती मांडत असेल, म्हणजे भाऊ बहिणीचा राहिला नाही. आज परिस्थिती अशी आहे की म्हणजे भाऊजाई दिराची म्हणा किंवा सूड भावनेनं ज्या पद्धतीनं राजकारण केलं जातंय, घरं फोडली जात आहेत, घरात वाद लावले जात आहेत, ज्या पद्धतीनं छळाचं राजकारण केलं जातंय, नातेसंबंध बरोबर संपवले पाहिजे इथपर्यंत राजकारण सध्या सगळं ताकदीनुसार सुरू आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा लोक ज्यावेळेस पर्याय मागतात आणि लोक जर तुमच्या हुशारीला जर म्हणजे लक्षात येत असेल आणि लोक जर हुकुमशाहीला त्या ठिकाणी वैतागले असतील तर लोकांना नक्की माहिती आहे बदल पाहिजे. त्या सभेत महत्वाचे दोन मुद्दे फार महत्वाचे होते. ajit pawar आंनी काल एका ठिकाणी सांगितलं बारामी लोक म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात सभेमध्ये, म्हणजे एका पुरुषांनी जाहीर सभेमध्ये म्हणजे स्त्री मतदार सुद्धा असतील, पक्षाच्या कार्यकर्त्या नेत्या सुद्धा असतील. मला अजून प्रश्न पडलाय की ती महिला आयोगाचे अध्यक्ष स्वतःच्या नेत्यावर कारवाई का करू शकत नाही? तर त्यांनी एक शब्द वापरला होता की काचा काचा मतदान करा तरच तुम्हाला निधी दिला जाईल, अन्यथा मी निधीसाठी हात आखडून ठेवेल. हा निधी काय तुमच्या घरात त्या ठिकाणी घरातल्या पैशाचा देत आहे का? टॅक्स रूपी लोक ज्यावेळेस पैसे भरतात त्यावेळेस तुमच्या तिजोरीत पैसा येतो आणि त्या जीवावर जसं काय तुमच्या खिशातले पैसे तुम्ही काढून देताय अशा आविर्भावामध्ये ग्रामपंचायतींना धमकवणं आणि सगळ्यात महत्वाचं ग्रामपंचायतींना धमकवून मतदान घेणं, निवडणूक आयोगाला आता हे दिसत नसेल का? माध्यमांना हे दिसत नसेल का? तरीही ह्या लोकांना सॉफ्ट कॉर्नर मिळत असेल, मिळत आहे, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. पण आजच्या भर उन्हातल्या पुण्यातल्या Pune लोकसभा, बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा या उमेदवारांचे फॉर्म भरण्याच्या निमित्ताने जो अथांग जनसागर त्या ठिकाणी जमलेला होता, त्या सगळ्यांच्या मनात प्रचंड चीड होती. ती चीड होती ईडीच्या माध्यमातून नेत्यांना छळ छळण्याची, ती चीड होती महागाईची, ती चीड होती बेरोजगारीची, ती चीड होती पंधरा लाख का पाठवले नाही याची, ती चीड होती इथल्या लोकांचं शोषण होतंय त्याची, ती चीड होती डायरेक्ट पक्ष फोडले जात आहेत, संघटना फोडले जात आहेत आणि ज्या